आज या ठिकाणी आज जे निवेदन दिलेलं आहे 2 तारखेला 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढलेला आहे कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या संदर्भात प्रतिज्ञापत्रावर जात प्रमाणपत्र कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी एक चतुर्थ श्रेणीमधले कर्मचारी घेऊन त्यांच्या मार्फत एक जात प्रमाणपत्र त्यांना द्यावं यासाठी एक GR काढलेला आहे.
काय विषय होता?
त्या GR ला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. शैक्षणिक दृष्ट्या त्यांना आरक्षण दिलेलं आहे, 10% SCBC मधून दिलेलं आहे, EWS मधून पण दिलेलं आहे, परंतु मूळ OBC वर या आरक्षणाचा परिणाम होतो आणि मूळ OBC ला न्याय कुठे मिळणार या संदर्भात आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात त्या 2 सप्टेंबर 2025 रोजी जो GR काढलेला आहे त्या संदर्भात आम्ही हरकत तहसीलदार यांच्या मार्फत कलेक्टर ऑफिस आणि महाराष्ट्र शासन यांना याची तक्रार नोंदवलेली आहे. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, पण OBCच्या कोट्यातून आरक्षण देऊ नये, एवढीच आमची मागणी आहे. सकल OBC समाजाची मागणी आहे.
पुढील उपाय काय राहणार आता?
पुढील उपाय आदरणीय महाराष्ट्राचे व देशाचे OBC नेते छगनरावजी भुजबळ साहेब येणाऱ्या सोमवारी मंगळवारी आम्हाला जे काय मार्गदर्शन करतील त्यावर आम्ही मोठे मोर्चे, तहसीलवर मोर्चे, कलेक्टर ऑफिसला मोर्चे आणि सर्वात मोठं आंदोलन आम्ही मुंबईला उभारू.